नर्मदे हर. शंकर नर्मदा आश्रम, धनाजे, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. इथून आता आम्ही सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. आज आम्ही दादागुरू यांच्याबरोबर असल्यामुळं अनेक भाविक दादागुरूंच्या बरोबर चालतात. 2-1 हजार भाविक दादागुरूंच्या बरोबर चालतात. म्हणजे वारीचं जसं स्वरूप आहे तसं स्वरूप दादागुरूंच्यामुळे परिक्रमेला आलेलं आहे. संपूर्ण सोय दादागुरूंच्याकडून केली जाते, म्हणजे जेवण, राहणे, सगळ्या सोय त्यांच्याकडून असतात. गाड्या आहेत दादागुरूंच्या, त्यांच्या समवेत सगळे परिक्रमावासी चाललेले असतात. 7-8 गाड्या आणि सर्व साहित्य गाडीमध्ये जातं, मोकळं चालायला लागतं. काही समोर मैया चालली, त्याचं सगळा बोजा गाडीत टाकला आणि जुजबी सामान बरोबर घेतलेले. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा पद्धतीने मंडप टाकून दादागुरूंच्या बरोबर जे भाविक चाललेले आहेत त्यांची सोय केलेली असते. जेवणही खूप चांगलं असतं आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी खूप छान संधी दादागुरूंनी दिलेली आहे. म्हणजेच जेवण वेळेत, झोपायला निवारा, या सगळ्या गोष्टी दादागुरूंच्या समवेत आहेत. आणि दादागुरू रस्त्याने चालतात, म्हणजे जे डांबरीकरणाचे रस्ते आहेत त्याच्यावरूनच सगळा प्रवास होतो. थोडं लांब पडतं, परंतु गाड्या त्यांच्याबरोबर असल्यामुळं गाड्याने प्रवास करतात. त्याच्यामुळं जे वयस्कर लोक आहेत त्यांना जर परिक्रमा करायची असेल तर त्यांनी निश्चित दादागुरूंच्या समवेत परिक्रमा करावी. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप नद्या लागतात. माझ्या वाचनात जितक्या आल्या होत्या त्याच्यापेक्षाही जास्त नद्या या प्रवासादरम्यान लागतात. काही डबल 2-2 वेळा लागतात, काही 3-3 वेळा लागतात. ही उदय नदी, धडगाव उदय नदी. नर्मदे हर, नर्मदे हर. मी तुम्हाला बडवाणीचं एस्टेट स्टँड दाखवलं होतं आणि आता हे महाराष्ट्रामधलं धडगाव बसस्थानक.
नर्मदे हर. लालपरी. महाराष्ट्रामध्ये थोडा फरक 100% जाणवतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अजूनही काही लोक इथे हिंदी बोलतात आहे, परंतु बहुतांशी लोकांना मराठी समजते. नर्मदे हर, नर्मदे हर. बाजारचं गाव असलं की सकाळी सकाळी असं चित्र असतं. आम्ही आता धडगावमध्ये आहोत. धडगाव. नर्मदे हर, हर. धडगाव खूप मोठं होतं. धडगाववरून आपण पुढे आल्यानंतर एका शेतामध्ये अशी ओपन जिम पाहायला मिळाली. रोशनमाळ नावाचं गाव आहे आणि तो ओपन जिम आहे. नर्मदे हर, हर. इथेही काही फायदा उचलणारी मंडळी भेटलीच. चाललेत दादागुरूंच्या बरोबर, परंतु पुढे दादागुरू आता 3-3.5 किलोमीटर मागं राहिलेत. 3.5 पण नाही, मी आता जवळजवळ 9 किलोमीटर पुढं आलो. सगळ्यांनी बोजा दादागुरूंच्या गाडीत टाकला आहे, परंतु दादागुरूंना 9 किलोमीटर पाठीमागं टाकून जिथं अन्नप्रसादाची सोय, वाटप आहे, बिस्किटांचं वाटप आहे, अशा ठिकाणी ही मंडळी थांबतात आहे. म्हणजे कुठे गेलं तरी काही माणसं आपल्याला अशी पाहायला मिळणारच. नर्मदे हर, हर. सकाळपासून मी ही जवळजवळ तिसरी चौथी ओपन जिम पाहतोय. छान आहे. नर्मदे हर. ए हर. आपल्याला पुढे जी पायवाट दिसते त्याने एकदम दरीमध्ये माणसं दिसतात. हे पहा, परिक्रमावासी एकदम खालच्या दरीमध्ये दिसतात. आता ही जी पायवाट दिसते इथून मला खाली उतरायचं. नर्मदे हर. इकडं खाली परिक्रमावासी दिसतात आणि परत रस्ता लागेल. तर हळूहळू यायला लागते फक्त.
थोडी जास्तच हळूहळू चालायला लागतं. इथं मोठा डोंगर आहे इथं आणि खाली तिथपर्यंत जायचं. नर्मदे हर. अशा पद्धतीने आज संपूर्ण डोंगर उतरून खाली आलो आहे आणि आता इथं परिक्रमासी नदी असल्यामुळं कोण धुणं धुतंय, कोणी कपडे धुतंय. अशी आहे नर्मदा परिक्रमा. दिसायला सोपी वाटत असली तरी तशी मनाची खूप तयारी करावी लागते परिक्रमा करत असताना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शरीराची आणि मनाची खूप तयारी करूनच परिक्रमेला यावं लागतं. परिक्रमा दिसत सोपी असली तरी ती करायला घट्ट मन आणि सुदृढ शरीराची आवश्यकता असते आणि माईवरची श्रद्धा अढळ पाहिजे, तरच तुम्हाला परिक्रमा पूर्ण करता येते. नर्मदे हर, हर. ही पूर्ण घाटी उतरून खाली आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता समोर हा पायी चालण्याचा मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पुन्हा एकदा डांबरी रस्त्याला आलो. या परिक्रमेदरम्यान डोंगर, दऱ्या, नद्या, डांबरी रस्ता, खेडीगाव, खेडी गावं, सिटी, विविध कल्चर पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं भारत भ्रमण या परिक्रमेदरम्यान होऊन जातं. नर्मदे हर, नर्मदे हर. विचित्र वास्तव. एका बाजूला खूप जुन्या काळचं कौलारू घर दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला RCCची बिल्डिंग. नर्मदे हर. विचित्र वास्तव. नर्मदे हर, नर्मदे हर. तो पुढचा डोंगर बहुतेक आपल्याला आता चढायला लागणार. 10:30 वाजलेले आहेत आणि आज मी साधारणपणे 12 किलोमीटर चाललो आहे, परंतु मला आज जरा जास्त दम लागला. थोडी चढण उतरण असा रस्ता होता. नर्मदे हर, नर्मदे हर. घाटात दिवस मावळणे याला म्हणतात. माझा पट्टा आणि काम दिलेला आहे, तुटला पट्टा, पूर्ण आतूनच निघाला आहे पट्टा. आता मला काहीतरी त्यासाठी करावं लागेल. नर्मदे हर. परिक्रमेदरम्यान जर असं आपल्याला बॅग तुटली तर आपल्याकडं सुई दोरा असणे खूप गरजेचं आहे. आपल्याला तो तुटलेला बंद शिवून घेता येतो. म्हणजे दर्शन झालं. नर्मदे हर. नर्मदे खांडबारा नावाचं एक छोटंसं खेडं लागलं आहे, खांडबारा. आणि आता इथून 5 किलोमीटर मला जायचं आहे, जिथं दुपारची भोजन प्रसादी आहे. नर्मदे नर्मदे हर. भात जोडायचं काम चाललेलं आहे. भात असा जोडून तो काढायला लागतो. असं असं तो असतो भात साधारणपणे पूर्ण जोडून काढायला लागतो. आणि ह्या दोन महिला आता इथं भात जोडत आहेत. नर्मदे हर. आणि हे आहे आंबाडी ना, आंबाडी कडे कडे लावता ना,
म्हणजे कसं आहे, साईडला लावतो.
साईडला लावता ना. हां, नाही भाताच्या शेजारी लावता नाही.
भात किंवा आपण ज्वार मका कुठं पण टाकणार तेव्हा
नर्मदे हर. हां,
शेजारी आपला शेड्या राहतो ना शेजारी,
शेजारी टाकायचं बाजूला. हां हां,
मध्ये पण टाकतात.
मध्ये पण टाकतात, पण शेवटी थोडंसं बाजूला टाकलेलं बरं. नर्मदे हर. अंबाडी.
मध्ये एका नदीवर आंघोळ करायला आलो. इथं कासव दिसतं, कासव, पूर्णपणे कासव आहे असंच वाटतंय ते. नर्मदे हर, नर्मदे हर. या नदीच्या किनाऱ्यावर आपण ज्याला शेणी म्हणतो, शेणी गोरी, तसं डायरेक्ट जाळता येईल चुलीमध्ये असा आकार दिलेल्या गौऱ्या इथं पाहायला मिळाला. नर्मदे हर हर. आज मी इथं आंघोळ करायला आलो आहे आणि आपल्या समोर असं दृश्य दिसतंय पहा. परिक्रमावासी चाललेत, काही आंघोळ करतात ते, काही कपडे धुतात. नर्मदे हर, नर्मदे हर. त्या पुलावरून काही परिक्रमावासी जाताना आपल्याला दिसतात. नर्मदे हर.